Hello students, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय बघत आहोत मराठी आणि त्यामधली नववी कविता आहे विद्याप्रशंसा. या कवितेचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर याच्या आधी ही कविता तुम्ही शाळेमध्ये शिकला असाल, व्यवस्थित तुमची ती वाचून झाली असेल तर या कवितेवरचे जे सर्व प्रश्न उत्तर आहेत ही आपण आता बघणार आहोत. तर चला, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजेच तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे जे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. ओके, तर चला, पहिला प्रश्न आहे, खालील आकृत्या पूर्ण करा. आता याच्यामध्ये अ, विद्येमुळे व्यक्तीला प्राप्त होणाऱ्या गोष्टी, आणि याचं उत्तर बघा, जगात श्रेष्ठत्व प्राप्त होते, सदैव कल्याणकारी असते, मनोरथ पूर्ण होतात, आणि चौथा आहे गुरुप्रमाणे उपदेश मिळतो. तर या सर्व गोष्टी या विद्येमुळे व्यक्तीला प्राप्त होणाऱ्या आहेत. प्रश्न आ, कवीच्या मते विद्येची वैशिष्ट्ये. आता याची वैशिष्ट्ये बघा, अद्भुत गुण असलेले धन आहे, त्यानंतर हित करणारा माणसाचा मित्र व इच्छित फळ देणारा कल्पतरू आहे. चला विद्यार्थ्यांनो, दुसरा प्रश्न आपण बघूया. तुलना करा, म्हणजेच थोडक्यात आपल्याला फरक विचारलेला आहे धन आणि विद्या या दोघांच्या मधला फरक. पहिलं बघा, धन देऊन कमी होते, म्हणजे दुसऱ्याला दिलं तर ते कमी होतं, पण विद्या देऊन कमी होत नाही. जर दुसऱ्याला विद्या दिली तर ती कधीही कमी होत नाही. धन हे भोगून सरून जाते, मात्र विद्या भोगून कधीही संपत नाही. धन सतत उणे राहते आणि विद्या ही सतत वाढत जाते. असा आहे धन आणि विद्या या दोघांच्यातील हा फरक.
त्यानंतरचा तिसरा प्रश्न, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. काय ओळी दिलेली आहेत बघा. नानाविध रत्नांची कणकांची असती भूषणे फार, परी विद्यासम एकही शोभादायक नसे अलंकार. तर चला आपण याचा अर्थ लिहूयात आता. उत्तरामध्ये बघा, हिरे, मोती, पोवळे इत्यादी नानाविध रत्नांचे खूप अलंकार असतात. ते घातल्याने माणसाचे सौंदर्य वाढते, पण विद्या या अलंकारामुळे वाढणारे सौंदर्य इतके मोठे असते की विद्येसारखा दुसरा एकही अलंकार नसतो. असा आहे या दोन ओळींचा हा अर्थ. प्रश्न चौथा, विद्या हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. तर चला आपल्याला या असा प्रश्न बनवायचा आहे की त्याचं उत्तर विद्या हे आलं पाहिजे. आपला प्रश्न आपण बनवलेला आहे, कोणत्या अलंकाराला जगातील सर्वश्रेष्ठ अलंकार म्हणतात? तर याचं उत्तर काय येणार? विद्या. प्रश्न पाचवा, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. त्यातील अ, कवीने वर्णन केलेले विद्येचे महत्त्व. विद्यार्थ्यांनो उत्तर बघा. विद्याप्रशंसा या कवितेत कवीने विद्या गुरुसारखी उपदेश करते असे म्हटले आहे. विद्या ही अडचणीच्या काळामध्ये उपाय सुचवते. आपले मनोरथ कल्पवृक्षाप्रमाणे पूर्ण करते. सर्व प्रकारचे दुःख सुख देते. सर्व दुःखांचे निवारण करते. हे कवीने वर्णन केलेले विद्येचे महत्त्व आहे.
पुढचा प्रश्न आ, त्या विद्ये देविते अनन्य भावे सदा भजाभारी या ओळींचा सरळ अर्थ काय हे आपल्याला विचारलेलं आहे. आणि उत्तर, विद्या ही माणसाला प्रतिष्ठा व श्रेष्ठत्व प्राप्त करून देणारी देवी आहे. सदैव सुखकारक असलेल्या विद्या देवीची पूजा व आराधना मनोभावे करावी. नेहमी विद्यादेवीला हृदयापासून भजावे असा उपदेश कवींनी या ओळीत केला आहे. चला विद्यार्थ्यांनो, आता पुढचा भाग आपण बघणार आहोत, खेळूया शब्दांशी. यामध्ये काय प्रश्न आहे बघा. खालील शब्दांना कवितेतील शब्द शोधा. तर त्यांनी हे शब्द दिलेले आहेत, यासाठी कवितेमध्ये कोणते कोणते शब्द आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. तर त्यासाठी कविता तुम्ही नीट वाचली असेल तर याची उत्तर आपल्याला लगेच मिळणार आहेत. पहिला आहे मोठेपण म्हणजेच श्रेष्ठत्व. त्यानंतर नेहमी या शब्दासाठी कवितेमध्ये आलेला शब्द आहे सदैव, सदा आणि नित्य हे तीन शब्द आलेले आहेत. अलंकार या शब्दासाठी भूषणे हा शब्द आलेला आहे आणि मनातील इच्छा म्हणजेच मनोरथ हा शब्द कवितेमध्ये आला आहे. त्यानंतर आ प्रश्न, खालील शब्दांचे प्रत्येकी 5 समानार्थी शब्द लिहायचे आहेत आपल्याला. तर त्यांनी कोणते विचार दिलेला आहे? मित्र. तर मित्रसाठी आपल्याला 5 समानार्थी शब्द बघा, मित्र, दोस्त, सवंगडी, सखा, सोबती. त्यानंतर सोने, सोन्यासाठी कोणते शब्द आहेत? सुवर्ण, कनक, हेम आणि कांचन. चला विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. Thank you.